नमस्कार सर्व ताईंना, मी संध्याकाळी व्हिडिओला सुरुवात केलेली आहे. नवरात्रीच्या नवव्या माळीच्या तुम्हाला खूप साऱ्या शुभेच्छा. आज कुमारिकांना जेवायला सांगितलेले आहे, त्यासाठी मी दुपारपासून स्वयंपाक करते. स्वयंपाक पूर्ण तुम्हाला काही शेअर मला करता आला नाही. आता तळून घेणार आहे वडे, वडे, पुऱ्या आणि दिवे. आमच्याकडे आरती लावतात नवमीला. संध्याकाळी नवमी चालू होते, त्यासाठीच मी माझी तयारी करते आहे. हरभऱ्याची मिक्स भाजी बनवली, साधं वरण, साधं वरण, सांबार, कुकरमध्ये भात आहे, सेवयांची खीर, वड्यांची तयारी केलेली आहे, पीठ मळून ठेवलं, शेगडीवरती तेल तापायला ठेवलेलं आहे. 9 वडे, 9 पुऱ्या आणि 9 दिवे करून घेते आरती लावण्यासाठी. अष्टमीला किंवा नवमीला आरती लावतात आणि हवनची पण तयारी मी करून घेतलेली आहे, ते पण करणार आहे. पुऱ्या आणि वडे तळून घेतले. काही चपात्या करते, कारण तेलकट मुली खात नाही आणि तेलकट नको पण वाटतं, त्यासाठी काही चपात्या पण बनवून घेते. आज एकटीच करणार आहे, त्यामुळे सर्व शूट काही घेता येत नाही, कारण स्वयंपाकाचा जर शूट घेत बसलं तर खूप उशीर होतो स्वयंपाकाला. तसे पण आता 6:30 वाजलेले आहे. 7:30 वाजेपर्यंत मला सगळं पूजा आटपायची आहे आणि 7:30 वाजता मी कन्याभोजनासाठी मुलींना पण बोलवलेले आहे. एवढं काही घ्यायला मला जमत नाही, सगळं जर घेत बसले तर खूप वेळ होईल. आणि बघा, इथं मी थोडीफार तयारी पण करून ठेवलेली आहे पूजेची. 7:30 वाजेपर्यंत माझा पूर्ण स्वयंपाक रेडी झालेला होता. त्यानंतर मी संध्याकाळची दिवा अगरबत्ती करून घेतली आणि जी आरती केलेली होती ती आरती पण लावून घेतली. घरामध्ये वर्षातून आपण असा होम केला पाहिजे. मी नवमीला करते. होमाचा पुडा बाजारामध्ये म्हणजेच पूजेच्या साहित्य आपण जिथं घेतो तिथं विकत मिळतं. जरी विकत नाही आणले तरी आपण घरामध्ये जे साहित्य अवेलेबल असते त्यामध्ये पण करू शकतो. तूप, कापूर, तांदूळ, आंब्याच्या काठ्या, हळद, कुंकू, तीळ, गाईच्या शेणाच्या गौऱ्या टाकायच्या. होम केल्यामुळे घरातील निगेटिव्ह ऊर्जा घराच्या बाहेर जाते व घरामध्ये खूप शांत व समाधान वाटते आपल्या मनाला. वर्षातून दोनदा तरी आपण अशा पद्धतीने होम केला पाहिजे. कन्या भोजनासाठी आपण ज्या कन्यांना बोलावलेले असते त्या आल्यानंतर त्यांचे पाय धुवायचे, पाय पुसायचे व त्यांना हळदी कुंकू लावायचे, नमस्कार करायचा, कारण आपण त्यांना देवीच्या रूपामध्ये आपल्या इथं आमंत्रण दिलेले असते.
देवीसाठी जी ओटी ठेवायची होती ती ओटी मी नंतर ठेवली, कारण जागा कमी होती. जो ओम पेटवलेला होता तो लगेच मी उचलून ठेवला आणि जी आरती लावलेली होती ती पण लगेच उचलून मी किचनमध्ये ठेवली. त्याचे कारण तुम्हाला पुढे सांगते. कन्याभोजनासाठी ज्या नवदुर्गा आपण बोलवलेल्या होत्या त्यांचे पाय धुवून त्यांना नमस्कार केला. त्याचा शॉर्ट व्हिडिओ तुम्हाला बघायला मिळेल. मला एक सांगायचं आहे सर्व ताईंना, गेल्या वर्षी जे आम्ही हवन केलं होतं ते मातीचं भांडं होतं. ते मातीचं भांडं मी कुठं ठेवलं मला काही वेळेवरती दिसलं नाही आणि काढून ठेवायचं माझ्या लक्षात नव्हतं. त्यामुळे मी हा जो कटोरा आहे याच्यातच पेटवलं आणि ह्या जो छोटा चौरंग आहे याच्यावरती मी ते ठेवून दिलेलं होतं. पण झालं काय, हे ज्या वेळेस पेटलं त्यावेळेस हे खाली पूर्ण जळून गेलं. बघा तुम्ही पण, चुकून असं होतं केव्हा तरी. त्यामुळे मी लगेच ते उचलून बाजूला ठेवलं, कारण छोट्या मुली खेळत होत्या, चुकून जर धक्का लागला तर भाजू पण शकतं. आणि जी आरती लावलेली होती ती पण मी लगेच उचलून ठेवली. कळकण्या पण मी आजच केल्या. जो फुलोरा असतो आमच्याकडं त्याला फुलोरा म्हणतात, ते बांधायचं मिळतं, फुलोरा बांधायचं ते माझ्याकडं नाही, त्यामुळे मी फुलोरा म्हणजेच कळकण्या अशा एकत्र होऊन वरती बांधून दिल्या, खाली सोडल्या नाही. तशा तर त्या गटावरतीच असतात, पण मी जरा वरच बांधलेले आहे. जी माळ लावलेली आहे त्या माळीलाच मी कळकण्या पण लावल्या, दिसत असेल तुम्हाला. माळीलाच मी कळकण्या इथं वरती बांधलेल्या आहे अशा, खाली गटावरती म्हणजे गटावरतीच आहे त्या, पण खूप वर झाल्या. आणि धान्य पण बघा आपलं छान हिरवंगार उगवलं होतं. देवीचं रूप खूप छान दिसतंय आज. घेते आता ताईंनो पटकन आवरून, बराच पसारा पडला किचनमध्ये पण खूप पसारा झालेला आहे. पटापटा आवरून घेते. रुद्राणीच्या मम्मीने बरीच मदत केली, भाग्यश्रीने. ज्यावेळेस कन्यापूजनासाठी जेवायला ताटं वाढली त्याचं शूट काही घेता आलं नाही, कारण खूप घाई झाली होती. तुम्हाला स्वयंपाक दाखवते काय केलेला होता ते. अजून आमचे जेवणं व्हायची बाकी आहे, उपास सोडायचा आहे. चपात्या, पुऱ्या आणि आरतीसाठी हे बघा, आमच्याकडे म्हणजे आमच्या गावाला अशी पद्धत आहे आरती लावायची. जे उडीद वडे असतात ते वडे, पुऱ्या आणि त्याच्यावरती दिवे, त्याची आरती लावायची. शेवयांची खीर, साधं वरण आणि सांबार केलेलं आहे.
सांबर, शेंगभाजी, हरभरा, बटाटा, वांगे, खोबऱ्याचं वाटण वाटून मिक्स भाजी केलेली आहे. खूप छान होती ही भाजी चवीला. किचन ओटा बघा तुम्ही आज. असा जर काही कार्यक्रम असला की खूप पसारा होतो, तरी पण मला भाग्यश्रीने खूप मदत केली. ताटं सगळे तिनेच वाढून दिले, पण शूट घ्यायचं मी पण विसरले आणि तिच्या पण लक्षात नाही, कारण तिची छोटी मुलगी जी रुद्राणी आहे ती पण मध्ये मध्ये करत होती. किचन ओटा पूर्ण आवरून घेतला आणि रुद्राणी इथंच बसलेली आहे अजून. घरी जाऊन आली ती तिच्या मम्मीसोबत. आता मी भांडे घासते आणि ती माझ्यासोबत गप्पा मारते. काय करते रुद्राणी तर?
गप्पा.
सांग.
गप्पा.
दादाला काय सांगितलं तू?
चॉकलेट आण.
सांग.
चॉकलेट आण.
कोणाला सांगितलं चॉकलेट?
दादाला.
सागरला तिने चॉकलेट सांगितलंय. कॉल कर मला म्हणते. कॉल लावून दिला तिला आणि म्हणते मला चॉकलेट घेऊन ये येताना म्हणून. पूर्ण किचन ओटा स्वच्छ केला. जेवढी भांडी पडलेली होती तेवढी भांडी पण घासून घेतली. किचन ओटा पण घासून घेतला आणि स्वयंपाक केलेला एका बाजूला लावून ठेवलेला आहे. अजून जेवण बाकी आहे. आमच्या सौरभला झोप लागली आणि रुद्राने माझ्यासोबत गप्पा मारत बसली होती. तिच्यासोबत गप्पा मारून मारून माझे भांडे पण घासून झाले आणि पूर्ण किचन स्वच्छ करून झाला. खाली पुसून पण घेतले. म्याऊ गेलेली होती बाहेर खेळायला, ती पण आली. आणि आमच्या रुद्राणीच्या चालल्या छान छान गप्पा. असे छोटे मुलं गप्पा मारायला असले की केव्हा कामं होतात कळत पण नाही. खूप भांडी होती. गप्पा मारता मारता रुद्राणीसोबत एवढी भांडी माझी घासून झाली मला कळाले पण नाही. वाटीमध्ये तिला खाऊ दिलेला आहे तरी पण म्याव म्याव वरडतीये. खाऊ ठेवलेला आहे तिला बाहेर. काय मारतात?
गप्पा.
गप्पा मारती होय तू?
कसं मार गप्पा?
काय पाहिजे म्याऊला?
खाऊ पाहिजे.
कोण देणार आहे म्याऊला खाऊ?
मी.
मला म्हणती रुद्रानी, माझ्याकडं खाऊ दे म्याऊचा, मी तिला खाऊ देते, मी तिला खाऊ देते. आणि म्याऊ जाती पळून. म्याऊ काय तिच्याजवळ थांबत नाही. ती नवीन माणसाजवळ म्हणजे रुद्राणीजवळ पण नाही थांबत. रुद्राणी तिच्या ओळखीची आहे तरी पण लांब लांब खेळती ती, तिच्याजवळ नाही येत, तिला हात पण लावू देत नाही. आणि कसं आहे, छोट्या मुलांना बोचकलं विचकलं, नख बीक लागलं, त्याच्यामुळे मी पण तिला जवळ देत नाही तिच्या. पूर्ण व्हिडिओ पाहिल्यावर लाईक करायला विसरू नका ताईंनो. कसा वाटला ताईंनो तुम्हाला आजचा व्हिडिओ? आजचा व्हिडिओ इथंच थांबवते. परत भेटू उद्याच्या एका नवीन व्हिडिओमध्ये. धन्यवाद.